तुझं काम वस्त्रगाळ केलेली माती घ्या, पोरा एवढे खडे घ्या, सराट्याचं काटे घ्या. सराट्याच्या काठीनं कुठं पोटं भरते ती? म्हणले तुम्हाला त्याचा उपयोग कळाला बरोबर आहे. पोरं म्हणजे सांगा देवा कुठली वस्तू कशी वापरायची कधी ती सांगा, नाहीतर वेळ निघून जायची पुन्हा मग घोटाळा होईल. म्हणले हे बघा पोरांनो, आपण अंधारात चालणार. म्हणले हो. तिथं गेल्यावर आपण घरात शिरणार. म्हणले हो. तिथं गेल्यावर डेरावर असं टांगलेलं असणार. म्हणले हो. मग गेल्या गेल्या खिशातला खडा काढायचा आणि तो खिशातला खडा जर त्या माठावर मारला आणि टन वाजलं की वळखायचं, येऊ शरण वाजते. बार डेरा डेरा पळवून नेल्या वाजले. हम्म टन वाजले की वळखायचं मोकळच आहे. आणि महाराज खिशातला खडा त्या डेऱ्यावर मारल्यावर जर फद वाजला, हा आता टायमात वाजला, तर वळखायचा डेरा भरलेला आहे. तुमचा माझा हा ज्ञानाचा डेरा, तुमचा माझा हा डेरा ज्ञानानं गच भरलाय का मोकळा टन टन चार माणसात वाजतोय, हे खडा हाणल्यावर कळतं. आणि मग महाराज खड्याचं काम झालं. पोरं म्हणजे तवर एखादी गवळण जागी होईल आणि आम्हाला पकडायला येईल, खडं मारत बसायला तिथं काय गोटे खेळायचं वेळ, म्हणजे येऊ दे ना पकडायला आली तर लगेच दुसऱ्या खिशात हात घालायचा. वस्त्रगाळ केलेली माती आहे ना ती तिच्या अशी डोळ्यामध्ये फेकायची. पोरं म्हणजे हे सगळं खरं झालं, पण डोळ्यात माती फेकायला गेलो जर ती गवळण चष्मेस्टर असली तर, चष्मा लावलेली असल्यावर कशी डोळ्याची आहे माती. हम्म आता कधी कधी टीव्ही जास्त बघण्यामुळं, मोबाईल जास्त हँडल केल्यामुळं गवळणीला लवकर चष्मा लागला. आणि मग म्हणले तशी जर एखादी आली तर म्हणलं वस्त्रगाळ केलेली माती डोळ्यात टाक. तिसरा जागा झाला, म्हणला एवढं सगळं करताना ती चष्मा घालून आली तर मग देवाने सांगितलं एक काम करा, पुन्हा दुसऱ्या खिशामध्ये हात घाला आणि सराट्याचे काटे आहेत ना त्या अशा रस्त्यानं फेका. सराट्याचा काटा आपल्याला चांगल्यापैकी माहिती आहे, मी आता परिचय करून द्यायची गरज नाही. कसा जरी रानात पडला तरी एक टॉक वरच, डोळ्यात माती नाही गेली म्हणून काय झालं, ते आपल्याला धरायला पळत आली की सराट्याच्या काट्यावर पाय पडला की काटा काढायला वाकल तवर आपण चिंग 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 आहे हा पळत सुटायचे. पण त्यातला एक आगा होता, तो म्हणला ती किचन मधनं जर स्लीपर घालून आली तर, कारण आताच्या गवळणी स्वयंपाक करताना बी चप्पल घालायला लागल्या. कल्याण असो तुमचं, नशीब शिल्परीत फक्त मिळू नका म्हणजे झालं.
मग ह्यांनी शिलपरीत मळलं की आपल्याला बुटातच खावं लागेल. हा, दुसरा पर्याय नाही. विज्ञानानं क्रांती केली. काय काय पोरं आगाव असतात, आगाव. ते म्हणलं असं झालं तर, चष्मा घालून आली तर, चप्पल घालून आली तर, देव म्हणला तू हितच मर. काय काय पोरं आगावाचे. आता कीर्तन लांबवायचंच म्हणजे मी किती बी दृष्टांत सांगेन, त्याला काय लागतं? आपलं कीर्तन कसं असतं? पंक्तीला वाढताना जर समजा एखादा पदार्थ कमी आला तर दोन बादल्या वाढवल्या, आधी मसाला टाकून तसा ठेवायचा. आणि जर समजा कमी आली तर आपल्या तेवढ्या मापात पाहावं. तसं आता मला गड्यांनी सांगितलं म्हणजे दोन बादल्या वाढवा, त्याला काय लागतंय तेव्हा? काय काय करून लय आलो. ते म्हणलं चष्मा घालून आली तर, चप्पल घालून आली तर, जागी झाली तर, देव म्हणला तो हितच बघ. एका गावात एका घरी पाहुणा आला. पाहुणा आल्यावर पत्रिका वाटायला गेला.